Daund तालुक्यातील नाथाची वाडी या गावच्या मातीत बालपण व्यतीत केलेले आमदार रवींद्र धंगेकर यांच्याबद्दल आज आपण या भागामध्ये जाणून घेणार आहोत. 12 मार्च 1968 मध्ये जन्मलेले रवींद्र धंगेकर हे चौथे आमदार आहेत. त्यांचा साधेपणा, सामान्य जनतेसाठी अडीअडचणी सोडवण्यास रात्री अपरात्री ही तत्पर, नागरिकांच्या छोट्या मोठ्या गरजा सोडवून विकासाची कामे सुरू ठेवणे, त्याचबरोबर पैलवानकीचा अभ्यास, या सर्व गोष्टींमुळे रवींद्र धंगेकर यांना आपला माणूस म्हणून एक वेगळीच ओळख मिळाली आहे. विधानमंडळात आमदार म्हणून शपथ घेताना त्यांनी आपल्या नावापुढे रवींद्र लक्ष्मीबाई उर्फ सुलोचना हेमराज धंगेकर असे नाव लावल्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची चर्चा झाली. त्यानंतर सातत्याने पुणे शहराच्या विविध प्रश्नांवर आमदार रवींद्र धंगेकर यांनी आक्रमक पवित्रा घेत प्रश्न सोडवण्यासाठीचे प्रयत्न केले. रवींद्र धंगेकर यांनी 1989 मध्ये राजकारणाची सुरुवात शिवसेनेतून केली. 1991 मध्ये ते शिवसेनेचे शाखा प्रमुख बनले. 1997 मध्ये शिवसेनेकडून पहिल्यांदा पुणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये ते विजयी झाले. 2002 मध्ये ते पुन्हा नगरसेवक झाले. 2007 ते 2012 मध्ये नगरसेवक म्हणून ते निवडून आले आणि कार्यभार सांभाळला. 2009 मध्ये मनसेकडून विधानसभा निवडणूक लढवली. यानंतर 2014 मध्येही कसबा यातून रवींद्र धंगेकरांनी निवडणूक लढवली, पण तेव्हा त्यांना पराभव पत्करावा लागला. 2017 मध्ये त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, पण 2019 मध्ये काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिली नाही. आमदार मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर कसबामध्ये झालेल्या विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये त्यांनी विजय मिळवला. पुढे त्यांची काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते अशी ओळख देखील निर्माण झाली. सर्व प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी सामान्य नागरिकांसाठी तन मन धनाने मदत करणारे, पुणे शहराचे विविध प्रश्न सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणे, सामान्य जनतेला लक्षात ठेवून त्यांच्या हिताचे निर्णय घेणे आणि त्यांच्यासाठी काम करत राहणे, यामुळे त्यांनी लोकांच्या मनावर एक वेगळीच छाप निर्माण केली. येत्या 2024च्या लोकसभा निवडणूकमध्ये ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून लढत आहेत. निवडणुकीचा निकाल काय येईल, रवींद्र धंगेकर निवडून येतील की नाही, हे पाहणं खूप प्रभावशाली आणि उत्तेजक असेल. अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत रहा city now.